काय पोरी नखरे लावल्यात.
काय करतो बावड्या? हा?
काय नाही बसलो होतो.
पिकावर नाही गेला?
मी पिकअपवर जायचं म्हणल्यावर घरी तर फार अं, कोळसाच व्हायचा.
काय झालं काय नेमकं?
म्हणजे तुम्हाला काय माहित नाही?
काय?
तुम्हाला ते नित्या माहिती आहे का?
हा आहे की.
ते दळींद्र नित्या.
हा.
त्याची आपली प- ताडी नादी लागली.
हे गपला का? काही नको सांगू.
म्हणजे माझ्या विश्वास नाही का तुमचा? लक्ष द्यायचं नाही काय नाही, घरी इकडं माल द्यायचं पिकअपवर काढून. थांबा दोन मिनिटं.
कोणाला लावतोय फोन?
तुम्ही थांबा आता ग बस. तुमच्या मेंगाळटापणामुळे ना हे असले लफडे गळ्यात यायला लागलेत.
बर.
हॅलो, हा कुठे आहे राहुल? हा शेवग्याच राहणार ते पटकन लवकर या. हे तुमच्या गप बसापणामुळं पुण्याला शिकायला पाठवली, तिकडं गु- तिकडून इकडं आली, इकडं गुण उधळायला लागली. बोलत जा ना दात खाना पुरी जराशी. या आला यो रावल्या सांग यांना माझं खरं वाटाना पोरग असून.
हो बो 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 तुझं खरं वाटणार काय?
सांग ते पिकअप पाशी जे सांगितलं ना ते सांग खरं खरं.
काय नाही, तुमच्या ताडीचं लपड चाललंय त्यांनी त्या संग.
नाही नाही, ही जर खोटं असलं ना मग तुमचं मुस्काळ हाणीन मी.
आयला.
हा.
ज्याचं करावं बरं तीच म्हणतं माझंच खरं.
मग?
त्या का म्हणजे आमच्या घरावर जाळ
घ्या घ्या, काय गुण उदाळते पोरगी तुमची.
जरा त्यांनी त्याला हान येड्या जाऊन ये.
रावल्या गप तू.
काय करते?
चिंच तोडायला आलते.
आता नितीन तुझं काय भानगडी?
काय भानगड आहे? खरं आहे तुमच्या कानावर आलेलं. आवडतं मला ते पोरग.
काय नितीनकडे जावं लग्न करायला?
काय तेव्हा म्हणजे दगड खाऊ आम्ही, नाही तर झोपडीत राहू, पण मला त्याशीच लग्न करायचंय, मला आवडतो तो.
तू जा घरी, मग मी आलो. नितीन, काय पोरा?
जाऊ ना
आता पोरीची आणि तुझी काय भानगडी? पोर पोरांनी कसं का नाव आलं माझ्या? ही तुझ्याकडून अपेक्षा नव्हती मला. हा?
अहो ना ना, खरंच काय नाही राव, तुम्ही काही करा पण मला नाही करायची ती. तुम्ही तिचं कुणाबरोबर लग्न लावून द्या.
तर तिथं म्हणती तुझ्या बरंच लग्न करीन, तुझ्याबर नाही लग्न केलं कुणाबर लग्न लावून दिलं मग ती पळून येईल म्हणती.
मला नाही आवडत ती.
नाही नाही, तुला काय अडचण आहे का?
मला नाही करायचं म्हणा, मी माझा प्रश्न आहे देव.
का नाही करायचं?
पैसे नाहीत माझ्याकडे.
तर पैसे काय काळजी करतो? अरे ट्रॅक्टर देतो एखादा, चार पाच म्हशी देतो.
तुम्ही मग सगळं देता नो, पण मला नाही करायचं.
नाही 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 म्हणलं मग मला पाहुणे बघायला काय अडचण नाही.
हा बघा बघा, कुणी बघा.
होय, तो खरं काय नाही ना?
अहो ना ना, खरंच काय नाही, मला काहीच संबंध नाही
नाही ना, मग जाऊ दे.